मला वाटतं सर्व पहिल्यांदा आमदारांनी या ठिकाणी आंदोलन केले तांत्रिक अडचणी थोड्या आहेत कोर्टाच्या काही अडचणी आहेत त्यामुळे थोडा प्रश्न सुटत नव्हता पण आज माननीय मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत सर्व अधिकारी या ठिकाणी थांबलेले आहेत सर्व आमदार घेऊन जाऊन आमच्या आदिवासी आमदारांना त्याची बैठक मुख्यमंत्री मोदय करतायत मला वाटतं आज हा प्रश्न संपेल पुन्हा आमदारांना या ठिकाणी आंदोलन करायची वेळ येणार नाही असं अडचण थोडी वेगळी काय असं आहे मी आश्वासन देणार नाही पण मुख्यमंत्री मोदी त्यांची वाट बघत आहेत आम्ही त्यांना घ्यायला आलेलो आहोत आणि मला असं वाटतं की चर्चेवरून हा मार्ग निघेल खरं काही तांत्रिक अडचणी आहेत आपल्याला कल्पना येते आम्हाला काही असं त्यांना बसू द्यायची आवच नाही पण काही तांत्रिक अडचणी आहेत होत्या मला वाटतं त्यातून काहीतरी आज मार्ग निघेल तुमच्यासाठी आता मला वाटतं हे आपण नेहमी बघा हे होत असतं पण त्याच्याही मागण्या अनेक वर्षापासूनच्या आहेत पैसा भरतीच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून त्याची मागणी आहे प्रलंबित आहे पण काही कायदेशीर अडचणी त्याच्यामध्ये आहेत न्यायप्रविष्ट हा भाग आहे काही त्यामुळे थोडा उशीर होतो आहे पण मला वाटतं की आज चर्चे मला वाटतं हा प्रश्न मार्गी लागेल